सुमन, अगं कशाचा विचार करते? आपल्या बाळाचा. अगं सुमन, आज आपलं बाळ आपल्यात नाही आहे, मग कशाला रडतेस त्याच्यासाठी? अगं आवर म्हणाला सुमन, अगं आवर.
कशी आवरू हो? सांगा ना, हाव कशी आवरू? मी माझ्या बाळाला जन्म दिला, पण त्याला त्याला घुटभर दुधासाठी तडपडत तडपडत मरताना पाहणारी या जगातली मी पहिली आई असेल. खरंच हो, मी कसाई आहे.
नाही सुमन, अगं स्वतःला का दोष देतास? अगं आपल्या बाळाच्या दुधासाठी आपली इज्जत विकणारी या जगातील तू पहिली आई असशील. आणि मी एवढं सगळं घडून सुद्धा नुसतं डोळ्याने बघत राहणार या जगातील पहिला पापी नवरा असेल ग. अगं सुमन, धिक्कार कर अशा नवऱ्याचा, धिक्कार कर माझा, तू धिक्कार कर, धिक्कार कर माझा.
नाही हो, नाही हो, तुम्ही असं बोलू नका. हो, खरी पापी तर मी आहे. हो, माझे हात पाय सुदृढ असून सुद्धा मी माझ्या बाळाला वाचवू शकले नाही. होय, हो, खरी पापी तर मी आहे. होय.
नाही सुमन, अगं नको स्वतःला दोष देऊ. अगं आपलं बाळ आपल्यात राहावं हे त्या नियतीलाच मान्य नसेल तर त्याला आपण तरी काय करणार ग?
नाही हो, मी माझ्या बाळाला जन्म दिला, पण त्याला त्याला गुडभर दूध देऊ शकले नाही. मी त्याला वाचवू शकले नाही. मी त्याला वाचवू शकले नाही तर मला मला जगण्याचा काही अधिकार नाही आहे. होय, मला मला मेलं पाहिजे.
नाही सुमन,
मला मला जगायचं नाही आहे.
अशी का बोलतेस तू?
मला मला मेलं पाहिजे.
अगं सुमन नाही, अगं असा विचार नको करूस.
होय, मला
अगं माझा ऐक सुमन, सुमन माझा ऐक. अगं असं भलता सलता विचार नको करू सुमन. सुमन, सुमन, तू असं काही करणार नाही.
नाही,
तुला तुला माझी शपथ आहे सुमन.
मला जगायचं नाही आहे.
सुमन, तुला आपल्या बाळाची शपथ आहे सुमन, तू असं
मला मला मेलं पाहिजे.
नाही सुमनताई, सुमनताई काय करताय तुम्ही?
सोडा मला, सोडा, मरू द्या मला. होय, मला नाही जगायचं आहे. मला सुद्धा माझ्या बाळासारखं मरायचं आहे. होय,
नाही सुमनताई नाही. अहो केवळ बाळाला वाचवू नाही शकली म्हणून म्हणून स्वतः आत्महत्या करणे हे कितपत योग्य आहे? आणि काय झालं होतं नेमकं बाळाला म्हणून तुम्ही आपली स्वतःची इज्जत विकली? बोला ना सुमनताई, बोला ना.
दुधासाठी, होय, दुधासाठी.
बाळाच्या दुधासाठी? हो, पण तुम्ही रोज कष्ट करून बाळाला दूध विकत घेऊन आणत होते ना?
करत होते ना कष्ट. अहो, आजही कष्ट करायला तयार आहे, काम करायला तयार आहे, पण त्या अण्णांनी या संपूर्ण गावामध्ये सांगून ठेवलंय की यांना कुणी काम द्यायचं नाही, यांना कुणी अन्न पाणी द्यायचं नाही. मग सांगा ना, मी काय करू? मी माझ्या बाळाला वाचवू शकले नाही.
नाही सुमनताई, नाही. हो, केवळ बाळाला वाचवू न शकल्यामुळे तुम्ही आत्महत्या करणे हे योग्य नाहीये. आणि तुम्ही त्या कोयत्या अण्णाचा डाव समजून घेतलात नाही सुमनताई. हो, त्या कोयत्या अण्णांनी तुम्हाला जेव्हा कामावरून काढून टाकलं ना, आणि जेव्हा तुम्ही रात दारोदारी रस्तो रस्ते भीक मागत फिराल ना, तेव्हा या समाजातील कोणतेही लोक तुम्हाला साठी भीक सुद्धा घालणार नाही. आणि याच संधीचा फायदा घेऊन त्या कोयत्या अण्णांनी तुम्हाला कामावरून काढून टाकलं की ही अबला नारी जेव्हा माझ्याकडे येईल तेव्हा मी हिच्या इज्जतीचे लक्तरे वेशीवर टाकेन, हिला बर्बाद करून सोडेल. आणि त्याच संधीचा फायदा त्या कोयत्या अण्णांनी तुमच्याकडून घेतला. पण हे कोयत्या अण्णा, हे कोयत्या अण्णा आजपर्यंत या अशा अबल्या स्त्रियांवर तू अन्याय आणि अत्याचार करत आलास. आणि याआधी काही वर्षापूर्वी तुने माझ्या आई वडिलांची जमीन बळकावून त्यांना आत्महत्या करायला भाग पाडलंस. अरे तू या अबला स्त्रियांचाच फक्त गुन्हेगार नाहीयेस, तर आजपर्यंत अशा कित्येक लोकांचा गुन्हेगार आहेस तू, आणि माझा सुद्धा गुन्हेगार आहेस. आहे कोयत्या अण्णा, तुझं हे असलेलं राज्य आहे ना, तुझं हे असलेलं राज्य मी या काळ्या कुट्ट राज्याचं नायनाट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीये. होय कोयत्या अण्णा, सावध हो. सुमनताई, सुमनताई, हो, केवळ बाळाला वाचवू न शकल्या कारणामुळे तुम्ही आत्महत्या करणं हे योग्य नाहीये. हो, तुम्ही जर आत्महत्या करत राहिलात ना, तर या तुमच्या शंकरचं काय होईल? बोला ना, काय होईल या शंकरचं? हो, आज आदू अपाहिज फक्त आणि फक्त तुमच्या आधाराने जीवन जगतोय. आणि जर तुम्हीच राहिलात नाही तर या अदू अपाहिज शरीराने, या अदू अपाहिज देहाने कुणाकडे बघावं? सांगा ना सुमनताई, बोला ना, कुणाकडे बघावं? नाही सुमनताई, नाही. हो, तुम्हाला तुमच्या मेलेल्या बाळाची शपथ आहे सुमनताई, तुम्हाला पेटून उठायचंय सुमनताई, आणि तुमच्यावर झालेला अन्याय आणि अत्याचाराचा बदला घ्यायचा आहे त्या कोयत्या अण्णाकडून. होय सुमनताई, जागृत करा तुमच्यातली ती आत्मशक्ती, जागृत करा तुमच्यातली ती दैवी शक्ती, आणि दाखवून द्या या संपूर्ण जगाला की माझ्यामध्ये सुद्धा एक नारी शक्ती आहे. अहो, आठवा त्या दुर्गाला, आठवा आठवा त्या काली मातेला, त्या दुर्गा मातेनं, ज्या काली मातेनं त्या राक्षसांचा नरसंहार केलेला होता ना, त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा या कोयत्या रूपी राक्षसाचा नरसंहार करायचा आहे. होय सुमनताई.
अगदी खरं बोललात तुम्ही.
कोयत्या अण्णा, अरे आजपर्यंत आमच्यासारख्या गरिबांवर खूप अन्याय अत्याचार केलायस, पण आता नाही. अरे आता तू आमच्यावर अत्याचार करू शकणार नाहीस, कारण ही सुमन आता कधीच तसं होऊ देणार नाही. होय, आणि कोयत्या अण्णा, अरे आता मी तुझा सर्व नाश करेन. होय, सर्व नाश करेन.
बस, हेच हवं होतंय मला तुमच्याकडनं.
अहो देवधर बाबू, अहो हे कसं शक्य आहे?
शंकर बाबू, शंकर बाबू, अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका.
होय.
मी आहे ना, मी आहे तुमच्या सोबत. हो, तुम्हाला कुठलीही जरी मदत लागली ना तरी मी माझ्या आपल्या रक्ताचं प्राण करेन, पण तुम्हाला नक्कीच वाचवेन मी. विश्वास ठेवा माझ्यावर. सुमनताई, सुमनताई, हो, काळजी घे, काळजी घे स्वतःची. येतोय.
देवधर बाबू बोलतायत ना, अगदी खरं बोलतायत, ते आपल्या भल्यासाठीच बोलतायत.
सुमन,
आता घाबरायचं नाही.
शंकर, तू इथून लवकरात लवकर पळ. अरे तो देवधर जगताप तुला भडकवताय म्हणून तुझ्या घराजवळच्या त्या सूर्यानं अण्णाला सांगितलं. अण्णाला ही खबर पोहोचली आहे. तू माझा आहे, तू इथून लवकरात लवकर पळ. अण्णा पेटून उठतोय, सूर्याला पेटून हिंगण्याचे येतात माझा
नाही नाही दिवाणजी साहेब, अहो आता या झोपडीतून आम्ही कुठेही जाणार नाही आहोत. जा जा, तुम्ही त्या अण्णाला जाऊन सांगा आम्ही कुठेही जाणार नाही.
माझा एक
मी हात जोडते तुम्हाला, तुम्ही जा.
माझा एक
सोड म्हणते ना.
अरे हरामखोर, माझ्या विरोधात जातो का रे तू?
ए, हे बघ, माझ्या लेकराला मारायचं नाही.
हा, एवढी हिंमत का तुझी? ए बाजूला हो तू. अरे हरामखोर, माझ्या विरोधात जातो का तू?
तू असं नाही ऐकणार.
हा? एवढी तुझी हिंमत? अरे मला मारते का रे? मला मारते तू? एवढी हिंमत तुझी झाली? हा, एवढी हिंमत झाली तुझी? माझ्या हात मारते तू? माझ्या हात मारते? काय सांग दिवाणजी? हरामखोर. अरे शंकर्या, तुला सांगितलं होतं, तुला काय पाहिजे ते माहित माहिती देऊ का तेरे को? बोला तेरे को फिर मेरे खिलाफ जाता तू हरामजादा, इतनी हिम्मत झाली तेरी. दिवाणजी, पूर्ण सामान काढ याचा आणि फेक. या गावात आज दिसायला नाही पाहिजे दिवाणजी. ए शंकर्या, तू या गावात राहायचं नाही, समजलं ना? नाही तर हे हरामखोर, तुला कितीदा समजून तू ऐकत नाही रे, ऐकत नाही तू. एवढे तुझ्या अंगात ताकद आली का रे हरामखोर? एवढी ताकद आली तुझ्या अंगात? हरामखोर. तुला चांगलं समजवलं होतं ना, पण नाही ऐकलं, नाही ऐकला. तेरे को दिमाग नहीं, तेरे को दिमाग नहीं क्या रे? तेरे को बोला था ना, नहीं समझ में आया? हाँ? नहीं समझ में आया? साला आप लंगड़े. एक मला या गावात जर दिसला ना, कापून टाकीन दोघांना. हरामखोर कुठला.
अरे मगापासून जीवाचा आता कुठं करून सांगतोय, पण तुम्ही ऐकत नाही. उठा सुमन. अरे बापरे, किती लागलं. सुमन, एक कापड घे. शंकर, मला माफ कर रे. मी इथं हजर असताना सुद्धा काही करू शकलो नाही. मी काय रे, मी त्या अण्णाचा नोकर माणूस, त्याच्यामुळे काही करू शकलो नाही. शंकर, तू एक काम कर, जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या लवकर गाव सोडून कुठेतरी दूर चालला जा. हे जग खूप मोठं आहे रे, खूप मोठं आहे. कुठे जगाच्या पाठीवर राहा. मला माफ कर शंकर, मला माफ कर.
त्या हरामखोरांनी आपला संसारच उद्ध्वस्त केलाय. आता आपण कसं जगायचं ग? अगं कुठे जाणार ग आपण आता, कुठे जाणार?
अहो, जिथे जिथे आपली पाऊल वाट आपल्याला घेऊन जाईल तिथे तिथे जाऊ. एखाद्या झाडाखाली, एखाद्या रस्त्यावर विसावा घेऊ. कारण कारण या जगामध्ये आपलं कुणीही नाही आहे. हा देव आहे ना, हा देव सुद्धा खूप निष्ठुर झालेला आहे. कारण कारण याला आमच्यासारख्या गरिबांची दया नाही येणार. कारण हा आंधळा झालेला आहे, बहिरा झालेला आहे, याला काही दिसत पण नाही आणि याला ऐकू पण येत नाही. देवा, देवा, का रे एवढा निष्ठुर झालाय? का आमच्या नशिबाचा असा खेळ मांडलाय? काय वाईट केलं रे आम्ही, सांग ना. अरे मी रोज तुझी सेवा केली, तुला पूजलं, पण तू काय केलंस? माझ्या माझ्या छोट्याशा बाळाला माझ्यापासून हिरावून घेऊन गेलाय. का देवा? अरे का एवढ्या निष्ठुरतेचा खेळ खेळलायस तू? हे बघ, असा निष्ठुरतेचा खेळ पुन्हा कोणत्याही आईसोबत करू नको, नाहीतर माझ्यासारखी आईच काय, या जगातली कोणतीही आई तुझ्या मंदिराची पायरी नाही चढणार रे. तुला कोणी पूजणार नाही, कोणी पूजणार नाही.
थांब सुमन, सुमन, अगं आपण हे घर सोडून तर जाऊ शकतो सुमन, पण आपल्या बाळाला सोडून कुठे जाणार ग? त्याला पण आपल्या सोबत घे तुला.
ए बाळा!